एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याला मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर बेळगावातील सकल मराठा समाजाच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात बुधवारी सकाळी आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून उपोषण सुरू केलं होतं. काल मंगळवारी राज्य सरकारकडून त्यांच्या सहा मागण्या मान्य करण्यात आल्या. या ऐतिहासिक यशाचं स्वागत करत संपूर्ण महाराष्ट्रासह बेळगावातही जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन आणि आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि मिठाई वाटप करून मराठा समाजातील बांधवांनी एकमेकांचे अभिनंदन केले. या आनंदोत्सवात विविध मराठा संघटनांचे प्रतिनिधी, महिला, युवक आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा विजय समाजाच्या एकतेचा आहे अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी मराठा समाज बेळगावचे प्रमुख नेते माजी महापौर मालोजीराव आष्टेकर, सकल मराठा समाज समन्वयक प्रकाश मरगाळे, रमाकांत कोंडुस्कर, रणजित चव्हाण पाटील आदी उपस्थित होते.
हजार बेळगाव जिल्ह्यातले कुणबी मराठा म्हणून नोंद आहे. तेव्हा हे सर्व असताना थोडंसं लेट होईल. जरांगे पाटलांनी काल जो निर्णय घेतला तो अत्यंत चांगला घेतलेला आहे, कारण यापूर्वी गुजरातचं आंदोलन मोडलं गेलं, जाटचं आंदोलन हरियाणा पंजाबमध्ये मोडलं गेलं, पण मराठा समाजाचं काल त्यांनी जी काय भूमिका घेतली ती अत्यंत चांगलेपणे घेतली आहे. कारण एक जरांगे पाटील जर गेला असता तर ह्या प्रश्नाची फार मोठी नुकसान झाली असती आणि त्या हेतूनच त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, थोडासा दोन महिन्याची मुदत कालावधी दिली असली तरी देखील जरांगे पाटील जिवंत राहणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर हट्टापायी काय झालं असतं तर फार मोठी मराठा समाजाची नुकसान होती, ती त्यांनी पाळली. त्याचप्रमाणे आज जे काय त्यांनी आरक्षण दिलेलं आहे त्या पन्नास टक्क्यामधला काही भाग थोडासा इतर आमच्या ओबीसी समाजाला देखील धक्का बसणार आहे. तेव्हा ओबीसी समाजाचे मला माझी विनंती आहे की कृपा करून तुम्ही कुठलाही गोंधळ गडबड न करता जे आत्ता जे काय आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे ते तुम्ही समाधानानं मान्य करावं. आणि पुढं महाराष्ट्राची विधानसभा आणि कर्ना-, महा-, लोकसभेचं अधिवेशन चालू होईल त्यावेळी मराठा समाज ओबीसी समाजानं सर्वांनी प्रयत्न करून त्याचं जे आज पन्नास टक्क्याचं लिमिट आहे ते आपण सर्वांनी मिळून वाढवून घेऊया. आणि त्यासाठी ओबीसी समाजानं देखील मराठा समाजाच्या मागं राहावं. आणि आज जे काय काय मिळणार आहे त्या पन्नास टक्क्यामध्येच मिळणार आहे, कारण ते कोर्टामध्ये टिकणार नाही याचा सरकारनं देखील विचार करून हे आरक्षण ह्या पन्नास टक्क्यामधलंच दिलेलं आहे. तेव्हा कृपया आम्ही मराठा समाजाच्या वतीनं ओबीसी समाजाला कळकळीची विनंती करतो की आता यापुढे आपण शांत राहावं आणि पुढच्या अधिवेशनात आपण दोघं मिळून हे जो पन्नास टक्क्याचा आरक्षणाचा रिझर्व्ह कोटा आहे तो पन्नास पंचावन्न टक्के किंवा साठ टक्के करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. हेच आमचं यश आहे. आणि आता जो काय सर्वांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि आज आज परवा आम्ही कुणाचेही आभार मानले नाहीत, पण परवाच्या मोर्चात सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्या सर्वांचे आज आम्ही आभार मानतोय. आणि यापुढे देखील आपापले पक्षभेद विसरून जेव्हा जेव्हा मराठा समाजाचा आणि मराठी भाषेचा प्रश्न येईल तेव्हा सर्व राष्ट्रीय पक्षातला मराठा समाज आणि इतर बहुजन समाज आणि सर्वांना यावं आणि सर्वांनी गोया गोविंदांना राहावं. तसेच यावर्षी गणेशोत्सव मंडळाचे देखील तयारी आता विसर्जनाची चालू झालेली आहे. तो देखील कार्यक्रम सर्व मराठा समाजानं शांततेत आणि तो पार पडावा या देखील यासाठी देखील मराठा समाजाच्या युवकांनी कुठलेही एक आरमुठेपणाचं धोरण न घेता डॉल्बी किंवा इतर स-, आ, हे परिस्थितीचा विचार करून आपण सर्वांनी मिळून शांततेत हे विसर्जन मिरवणूक देखील संपूया, एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.